अनेक उदाहरणं पुराव्यासकट आम्ही सरकारसमोर आणलेली आहेत. त्या बाबतीत मात्र CM साहेब काय एन्क्वायरी लावत नाहीत. संतोष देशमुखला न्याय द्यावा यासाठी नाही, महादेव मुंडेसाठी न्याय द्यावा यासाठी कुठेही तिथं वेगळे काही स्टेप्स पुढं घेतले जात नाही. हगवणे प्रकरणाच्या बाबतीत तसंच. आणि या बाबतीत तुम्ही VSI म्हणजे VSI संस्थेच्या माध्यमातून आत्तापर्यंत आपण जर बघितलं तर खूप चांगलं काम हे शेतीविषयक म्हणजे खास करून ऊस शेती, त्याच्याचबरोबर कारखाने, कोऑपरेटिव्ह आज महाराष्ट्रामध्ये का भक्कम आहे त्याचं मुख्य कारण आहे VSI. आणि पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली VSIमध्ये आत्तापर्यंत खूप चांगलं काम हे केलं गेलं आहे. अजितदादांचा सुद्धा एक फार मोठा वाटा या निर्णायक व्यवस्थेमध्ये त्या ठिकाणी असतो आणि तिथं पक्षाच्या पलीकडे जाऊन लोक आहेत, सर्व पक्षाचे लोक VSIमध्ये तिथं काम करतात. झालंय काय की कालच Amit Shah साहेब बोलत असताना काय बोलले की आता आम्हाला कुबड्याची जरूरत नाही. याच्या आधी ठाण्याला टार्गेट केलं गेलं होतं, ठाण्याची ताकद कमी करण्याचा प्रयत्न केला होता. आता दादा VSIमध्ये आहेत म्हणून आता कुठेतरी मोर्चा भाजपली बारामतीकडे वळवला का काय असं आपल्याला म्हणावं लागेल. पण हास्यास्पद आहे. एन्क्वायरी करायची असेल तर बाकी विषयामध्ये करा. अनेक करप्शनचे विषय आम्ही पुढे आणलेले आहेत, त्या बाबतीत मात्र तोंडावर बोट आणि नको त्या विषयामध्ये एन्क्वायरी लावतात.
तुमचं म्हणणं आहे की अजितदादांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न आहे.
आणि भाजप करते.
आता याला वेगळं काय कारण असेल का? VSI म्हणजे एक ट्रस्ट आहे. VSIमध्ये केलेलं काम हे आजपर्यंत सगळ्यांनीच अप्रिशिएट केलेलं आहे. मोदी साहेब स्वतः त्या कार्यक्रमाला आले होते, त्यांनीच स्वतः तिथं सांगितलेलं आहे. आणि पंतप्रधान जेव्हा तिथे येतात तेव्हा त्यांचा अभ्यास नाही तर त्यांचा कार्यालयाचा अभ्यास त्या संस्थेबद्दलचा खूप जास्त झालेला असतो. आता ह्यांच्या का पोटात दुखतंय मला माहीत नाही, तर कुठेतरी असंच म्हणावं लागेल अजितदादांना प्रत्यक्षपणे टार्गेट करायचं का काय, का केलं जातं का काय असं आपल्याला म्हणावं लागेल.
माळेगावच्या साखर सहकारी कारखान्याच्या निवडणुकीत देखील तशाच पद्धतीचं स्वरूप पाहायला मिळालं होतं. भाजपचेच काही नेते मंडळी अजितदादांच्या विरोधात सगळी निवडणुकीत उभी होती सगळी.
अहो, अजितदादांचेच काही नेते आणि सोलापूरचे माजी आमदार हे भाजपच्या मार्गावर तिथं आहेत. म्हणजे भाजप काय शांत बसले असं नाही. भाजपची वृत्ती प्रवृत्ती अशी आहे की वापरा आणि फेकून द्या, आणि तेच आता कुठं ते होताना दिसतंय. कुबड्या नको असं आता Amit Shah साहेबांनीच काल तिथं मुंबईत येऊन सांगितलेलं आहे. आता कुबड्या म्हणजे कोण, तर हे दोन पक्ष. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये यांना लोकही राहणार नाही, पक्षही राहणार नाही, अशी परिस्थिती या दोघांची होईल का काय असं वाटायला लागलं.
अजित पवारांना जाग येणार का? ज्या पद्धतीने अजित पवारांचे काही आमदार हिंदुत्ववादीची भाषा बोलतात आहे, काही माजी आमदार भाजपच्या गळ्याला लागतात आहे, अशातच अजितदादांना ह्या सगळ्या परिस्थितीच्या संदर्भात जाग येईल?
नाही बघा, दोन्ही पक्षाच्या बाबतीत तेच होत आहे. आणि तुम्ही अहिल्यानगर शहराबद्दल बोलत असतात, म्हणजे संग्राम जगतापबद्दल बोलत असाल तर त्यांची आणि भाजपची ऑलरेडी बैठक झालेली आहे. ठरलेलं आहे की येणाऱ्या 2029ला ते भाजपच्याच तिकीटवर तिथं लढणार आहेत, म्हणून तर भाजपची भाषा आता तिथं करत आहेत. आता अजितदादांनी तिथं ॲक्शन घेऊन सुद्धा, तिथं त्यांना सांगून सुद्धा जर Sangram Jagtap शांत बसत नसतील, मग कुठेतरी आता त्यांनी नेता त्यांचा बदलला हे कुठेतरी स्पष्ट आहे. तसंच Eknath Shinde साहेबांच्या बाबतीत सुरू आहे. हळूहळू या दोन्ही पक्षाला Operation Lotus 2 या नावाखाली हे दोन्ही पक्ष तिथं संपवण्याचा प्रयत्न केला जाईल. 29ला म्हणजे आमच्याबरोबर विचार तरी आहेत, आमच्याबरोबर लोक तरी आहेत, पण 29ला हे दोन पक्ष जे आहेत कुबड्या, Amit Shah ज्याला कुबड्या म्हणतात, या कुबड्यामध्ये नेते राहणार नाहीत, लोकही राहणार नाहीत. उद्या अशी परिस्थिती होईल कदाचित या दोन्ही पक्षाला परत एकदा Eknath Shinde साहेबांना उद्धव ठाकरे साहेबांकडे आणि दादांना साहेबांकडे चर्चा करण्यासाठी यावं लागेल. 29ची लढाई कशी लढायची?
भेट घेताय, काय विषय, कारण काय?
एक तर भाजपला जी काही जागा दिलेली आहे ती चुकीच्या पद्धतीने दिलेली आहे. जी प्रथा या कमिशनर कार्यालयाने सुरू केलेली आहे ते उद्या जाऊन खूप घातक ठरू शकते. आम्हाला काही शंका आहेत, त्या शंका आता कमिशनर साहेबांशी आम्ही बोलून घेऊ, ते काय बोलतात हे आल्यानंतर मी आपल्या सर्वांना सांगतो.
परंतु बिवलकरांच्या प्रकरणामध्ये काल तुम्ही नवी मुंबई पोलीस आयुक्तांची तुम्ही भेट घेतली, परंतु बिवलकर प्रकरणात अद्याप देखील कोणता गुन्हा दाखल होत नाही. खरं तर वन खात्याने त्या सगळ्या संदर्भात गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत.
आता CP साहेबांवर इतका दबाव आहे, त्यांनाच कळेना काय चाललंय. आता आम्ही जेव्हा त्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं, अहो राज्य सरकारमध्ये असणारा एक विभाग म्हणजे कुठला, तर फॉरेस्ट विभाग, वन खातं, यांनी तुम्हाला पत्र लिहिलंय पोलिसांना की बिवलकरवर कारवाई करा, तरी तुम्ही कारवाई करत नसाल आणि ते आम्हाला काय सांगतात, आम्हाला सुप्रीम कोर्टचा अभ्यास करावा लागेल, आम्हाला विविध गोष्टींचा अभ्यास करावा लागेल. आता पोलिसांनी एवढा अभ्यास सुरू केला तर काय चमत्कारच या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. सरळ सरळ तुमचा वन विभाग म्हणतोय की या बिवलकरवर कारवाई करा, तरी तुम्ही कारवाई करत नसाल तर तुमच्या कुठे ना कुठेतरी प्रेशर आहे.